पोरांना मोठं करण्याच्या ऐवजी पैशाच्या ताकदीवर.
Mao.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती महात्मा ज्योतिराव फुलेंचा. बांधवांना विनंती राहील, सर्वांनी या ठिकाणी मैदानामध्ये उपस्थित असल्या.
संपत्ती जप्त होते, त्याच्यावरच त्यांना पेनल्टी लागते इन्कम टॅक्सच्या अंडर, तर ती ताबडतोब केली पाहिजे. त्याच्यानंतर वाल्मिकी कराड आणि त्याचे साथीदार, मार्गदर्शक, सहकारी यांच्या
पोरगा मेला, पण पोराच्या नावाने आलेले 10 लाख रुपये त्या माऊलीने परत पाठवले की माझा पोरगा परत द्या आणि त्याच्या गुन्हेगारांना आधी अटक करा, मला या पैशाची भीक देऊन मला तुम्ही दाबू दाबू नका. तिने नाही घेतले पैसे. आजही एकाही पोलिसावर कारवाई झालेली नाही. माझा थेट प्रश्न आहे, उभ्या महाराष्ट्राला हे माहित नाही की सोमनाथ सूर्यवंशी मेला कसा. इथे असलेल्या कोणीही मला सांगावं की सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूचं कारण आणि तो मेला कुठे? सांगायलाच तयार नाही. मी हा विधानसभेमध्ये प्रश्न लावून धरला की सोमनाथ सूर्यवंशी मेला कुठे? तर कस्टडियल डेथ असेल तर मग जो या इन्स्पेक्टरच्या कस्टडीमध्ये तो मेला तो इन्स्पेक्टर अजून ड्युटीवर कसा? पण माझं इथनं मी स्पष्टपणाने सांगू शकतो की it is not a custodial death. Somnath Suryavanshi हा मॅजिस्टेरियल कस्टडीमध्ये मेलाय. मॅजिस्टेरियल कस्टडी म्हणजे जेल, आणि जेव्हा जेलमध्ये माणूस मरतो आणि त्याच्या अंगावर जखमा असतात, त्याचा जो पोस्टमार्टम रिपोर्ट आहे तो माझ्या अजूनही मोबाईलमध्ये आहे. त्याच्यामध्ये मल्टिपल इंजरीज आणि शॉक हे दिलेलं आहे. म्हणजे ते मारहाण झाल्यानंतर त्याला जो धक्का बसला त्याच्यातनं त्याचा मृत्यू झाला. पण ही मारहाण झाली कुठे, हा मृत्यू झाला किती वाजता, या विधानसभेत उत्तर देत असताना माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं, म्हणजे विधानसभेला सांगितलं की त्याला श्वासोश्वासाचा त्रास होता. मी त्या घरच्यांना विचारलं तर असा कुठलाही त्रास नव्हता. बाबा कुठल्या डॉक्टरची औषधं चालू होती का? कुठेही चालू नव्हती.